हॅलो फ्रेंड्स, मी केतकी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्ही व्हिडिओचं टायटल बघितलेलंच आहे, आजचा व्हिडिओ आहे की डिलेव्हरी रूममधील काही गुपितं आणि कानमंत्र. तर चला तर मग व्हिडिओ चालू करूयात. डिलेव्हरीची तारीख जर तुमची जवळ आली असेल तर खूप सारे प्रश्न मनामध्ये असतात, घरचेही खूप टेन्शनमध्ये असतात आणि डिलिव्हरीचे तर पहिली वेळ असेल तर जास्तच टेन्शन आलेलं असतं. तर त्यासाठीच मी तुम्हाला सांगणार आहे, डिलिव्हरीला गेल्यानंतरनं हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती लेबर रूममध्ये घेतलं जातं आणि लेबर रूममध्ये घेतल्यानंतरनं त्यामध्ये काय काय गुपित असतात, काय काय गोष्टी घडत असतात, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे हेअर रिमूव्हल. आता हेअर रिमूव्हल म्हणजे काय, तर ज्यावेळेस तुम्हाला डिलिव्हरीसाठी लेबर रूममध्ये घेतलं जातं त्यावेळेस प्रेग्नंट लेडीचे वजायनावरील सगळे हेअर रिमूव्ह केले जातात. हे हेअर तिथे असणारे जे काही मामा मावशी असतात किंवा वॉर्ड बॉय असतात ते हेअर रिमूव्ह करून देतात. पण मला असं वाटतं की तुम्ही घरूनच जर प्रिपेअर होऊन गेलात तर बरं आहे. तुम्ही घरूनच ते हेअर व्यवस्थित आपल्या प्रायव्हेट पार्टवरचे काढून घ्या आणि मग हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा, कारण ते खूप विचित्र वाटतं, कोणतरी दुसरा व्यक्ती येतो आणि ते हेअर रिमूव्ह करत असतात, आपल्याला खूप लाजिरवाणं वाटतं त्यावेळेस. हॉस्पिटलमधील स्टाफ हा खरं तर त्या कामासाठीच असतो, जे काही वॉर्ड बॉय असतात, मामा मावशी असतात. पण दुसऱ्या कोणीतरी करण्यापेक्षा आपण स्वतःच आपली हायजीन ठेवलेली बरी. त्यामुळे तुम्ही घरूनच तुमचे प्रायव्हेट पार्टवरचे हेअर रिमूव्ह करून जा. याचं कारण असं असतं, जर नॉर्मल डिलिव्हरी असेल तर बाळाला इन्फेक्शन होऊ नये, टाके टाकण्यासाठी ते व्यवस्थित जावं, एकदम इझिली टाके पडावेत. त्यानंतरनं तुमची जी ब्लिडिंग होणार आहे डिलिव्हरीनंतरनं, तर त्या ब्लिडिंगची अमाऊंट समजावी की जास्त हेवी ब्लिडिंग होत नाही आहे ना, नॉर्मलच ब्लिडिंग आहे ना, हे समजावं. यासाठी हे हेअर रिमूव्ह केले जातात. आणि C section असेल म्हणजे सिझेरियन असेल तरीसुद्धा हे हेअर रिमूव्ह केले जातात. त्यामुळे पर्सनल हायजीन म्हणून तुम्ही स्वतःच ते केलेलं असेल तर बरं असतं. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेले असता, हेअर रिमूव्ह केलेले असतात, त्यानंतरनं तिथे ऑन ड्युटीवरती असणारे सिस्टर्स आणि डॉक्टर हे येतात आणि तुमच्या वजायनामध्ये बोट इन्सर्ट करतात आणि चेक करतात की पिशवीचे तोंड उघडलेले आहे की नाही. हात इन्सर्ट केल्यामुळे त्यांना समजतं की पिशवीचं तोंड हे 1 सेंटीमीटर ओपन झालेलं आहे, 2 सेंटीमीटर ओपन झालेलं आहे. जर तुमच्या कळा ह्या व्यवस्थित असतील तर पिशवीचं तोंड हे हळूहळू मोठं होऊन ओपन होत जातं. पण जर समजा तुमच्या कळा येत नसतील किंवा येऊन येऊन त्या जर जात असतील कळा, तर ते तुम्हाला इंजेक्शन देतात. तर हे इंजेक्शनसुद्धा वजायना थ्रू दिलं जातं, म्हणजे वजायनाच्या आतमध्ये इंजेक्शन सोडलं जातं. त्याच्यानंतरनं परत आर्टिफिशियल कळा यायला सुरुवात होते. किंवा मग जर कळा आल्या नाहीत तर तुम्हाला C सेक्शनसाठी घेतलं जातं, म्हणजेच बाळाच्या पिशवीचं जे तोंड आहे ते उघडलं जात नाही, त्यावेळेस तुम्हाला सिझेरियनसाठी आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं जातं. त्यानंतरनं तुम्ही जर का नेलपेंट वगैरे लावलेलं असेल तर तिथे तुमचं नेलपेंट रिमूव्ह केलं जातं. ते काही एवढं व्यवस्थित करत नाहीत, तुम्ही घरूनच व्यवस्थित प्रकारे नेलपेंट रिमूव्ह करून गेला असाल तर बरं आहे.
कोणताही मेकअप चालत नाही, काजळ, लिपस्टिक वगैरे काही चालत नाही ऑपरेशन थिएटरमध्ये. त्याचबरोबर तुमची ज्वेलरी तुम्ही घरातूनच प्रिपेअर होऊन जा. ज्यावेळेस तुमच्या डिलिव्हरीची डेट तुम्हाला माहिती असेल की या या तारखेला तुम्हाला ॲडमिट व्हायचं आहे किंवा या या तारखेला तुम्हाला बोलवलेलं आहे हॉस्पिटलमध्ये, तर तुम्ही खूपच कमी ज्वेलरी घाला. तिथे जास्त ज्वेलरी घालू देत नाहीत. मग काय होतं, आपली ज्वेलरी ही सोन्याची वगैरे असते आणि ऐनवेळी खूप गडबड झालेली असते. तिथे येतात ते जे काही स्टाफ असतो तो, आणि तो स्टाफ तुमचे गळ्यातले, कानातले, हातातल्या रिंग्स वगैरे, बांगड्या असतील तर बांगड्या काचेच्या फोडल्या जातात, बांगड्यासुद्धा अलाउड नसतात. पैंजण असेल तर ते सगळं काढतात आणि तुमच्या नातेवाईकांच्या हातात देतात. पण काय होतं, गडबडीमध्ये कोण कुठे ठेवलेलं आहे हे लक्षात येत नाही आणि सगळे प्रोसेस झाल्यानंतरनं, बाळ वगैरे झाल्यानंतरनं आपल्याला जर सिझेरियन असेल तर आपल्याला शुद्ध 1-2-3 तासांनी येते आणि नॉर्मल असेल तर काही तुम्ही ओकेच असता. नॉर्मलमध्ये काही आपल्याला शुद्धच असते. त्यानंतर तुमच्या लक्षात येतं की माझी ज्वेलरी कोणाजवळ दिलेली आहे. मग हे म्हणतं की याच्याजवळ दिली होती, मग या बॅगमध्ये ठेवली होती, त्याच्याजवळ दिली होती. ती खूप गोंधळ होऊन जातो. त्यापेक्षा तुम्ही घरूनच निघताना खूप कमी ज्वेलरी घाला. गळ्यामध्ये सुद्धा मंगळसूत्र वगैरे असेल तर ते खूप छोटं मंगळसूत्र घाला, जेणेकरून ते काढता येणार नाही. बांगड्या असतील तर तुम्ही जाईपर्यंत 1-2 बांगड्या हातामध्ये ठेवा. जर तुमच्या घरात चालतच नसेल बांगड्या रिमूव्ह केलेल्या तर तुम्ही 2 बांगड्या हातामध्ये ठेवा, बाकीच्या बांगड्या तुम्ही काढून ठेवा. जास्त ज्वेलरी घालून तुम्ही जाऊ नका. तिथे गेल्यानंतर ती ज्वेलरी तुम्हाला काढावीच लागते. त्यानंतर ना आहे इनिमा. इनिमा म्हणजे काय, तर आपलं पोट साफ झालेलं नसेल तर अशा वेळेस एक डाव्या बाजूला झोपून गुदद्वारामध्ये एक निडल इन्सर्ट केली जाते आणि त्यामधून लिक्विड बाहेर येतं. ते लिक्विड पोटामध्ये मोठ्या आतड्यात जातं आणि जर पोट साफ झालेलं नसेल तर आपलं पोट हे लगेचच साफ होतं. हे सगळी प्रक्रिया केली जाते, त्याला इनिमा असे म्हणतात. तर हा इनिमाही तुम्हाला दिला जातो. जर तुम्हाला कळा येत नसतील तर तरी हा इनिमा दिला जातो, जेणेकरून तुम्हाला कळा यायची प्रोसेस चालू होईल आणि तुमचं पोट एकदम व्यवस्थित साफ होऊन जातं. इनिमा हा सगळ्याच लेडीजला देतात असं नाही, काही ठराविक लेडीजलाच देतात, काहींना हा इनिमा दिला जात नाही. प्रत्येक पेशंटवरती ते ठरलेलं असतं. फक्त एक पॉईंट सांगते मी तुम्हाला की इनिमा हे सुद्धा ह्या प्रोसेसमध्ये असतं. त्यानंतर ना आहे ते म्हणजे कॅथेटरायझेशन. तर कॅथेटरायझेशन म्हणजे काय, तर ज्यावेळेस तुमचं सी सेक्शन जर झालं, समजा की सिझेरियन झालं, तर तुम्हाला लघवीला वगैरे बाहेर जाता येत नाही, बेडवरून अजिबात उठता येत नाही, तर अशा वेळेस काय केलं जातं, तर लघवीची पिशवी बसवली जाते. तुमच्या वजायनामधून एक पाईप आतमध्ये इन्सर्ट केली जाते, त्या पाईपला जोडून एक बॅग असते प्लास्टिकची आणि तुमची युरिन डायरेक्ट तिथून त्या बॅगमध्ये होल्ड केली जाते, कलेक्ट होत असते आणि त्याचेसुद्धा आउटपुट इनपुट हे स्टाफ हे करत असतो, मेन्शन करून घेत असतो. त्यामुळे तुम्हाला कॅथेटरायझेशन केलं जातं. जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल तर कॅथेटरायझेशन करत नाहीत, फक्त टाके टाकले जातात आणि मग बस तुम्ही उठून फिरून चालू शकता 1-2-3 तासानंतर. नॉर्मल डिलिव्हरीमध्ये कॅथेटरायझेशन केलं जात नाही, फक्त सिझेरियन सेक्शनमध्येच हे कॅथेटरायझेशन केलं जातं.
डिलेवरी झाल्या झाल्या म्हणजेच बाळ जन्माला आल्या आल्या लगेचच तुम्हाला ब्लिडिंग व्हायला सुरुवात होते वजायनामधून, म्हणजेच तुम्हाला पिरियड्स यायला सुरुवात होते. तर हे पिरियड्स आल्यावरती जर नॉर्मल डिलिव्हरी असेल तर तुम्हाला पॅड दिले जातात आणि सिझेरियन असेल तरीही पॅड दिले जातात. फक्त सिझेरियनमध्ये काय होतं की तिथे जे आपल्याला स्टाफमध्ये हेल्प करणारे असतात मावशी वगैरे, तर ते लोक येतात आणि तुम्हाला तो पॅड बसवून देतात. त्यानंतर तुम्हाला वॉर्डमध्ये शिफ्ट केल्यानंतरसुद्धा एक 3-4 तासांनी सुद्धा जर तुमचा पॅड हेवी वाटायला लागला तुम्हाला, तर तुम्ही त्यांना बोलवू शकता. ते येतात आणि तुमचा पॅड चेंज करतात आणि जातात. हे दोन्ही हॉस्पिटलमध्ये होतं. प्रायव्हेटमध्ये सुद्धा हे सेम होत असतं आणि गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा हे सेमच प्रोसेस होत असते. I hope मला जे गुपितं सांगायची होती तुम्हाला ती सगळी समजली असतील. एक म्हणजे हेअर रिमूव्हर खूप विचित्र वाटतं, दुसरं कोणतरी येतं आणि आपल्या प्रायव्हेट पार्टवरील हेअर रिमूव्ह करतं. त्यापेक्षा तुम्ही घरूनच प्रिपेअर व्हा, तुम्ही तुमचे हेअर पूर्णपणे रिमूव्ह करा, जेणेकरून तिथे गेल्यावरती तुम्हाला ही गोष्ट स्किप करता तिथे करतील स्किप आणि तुम्हाला ते लाजिरवाणे वाटणार नाही. दुसरी आहे ती म्हणजे नेलपेंट, ज्वेलरी, लिपस्टिक वगैरे काही घेऊ नका. ज्वेलरी खूप कमी प्रमाणात तुम्ही वेअर करा. त्यानंतर ना आहे ते म्हणजे डॉक्टर नर्सेस येतात, ते तुमच्या वजायनामध्ये हात इन्सर्ट करून बघतात की बाळाच्या पिशवीचं तोंड किती ओपन झालेलं आहे, बाळ बाहेर येऊ शकतं का. हे पण खूप ऑकवर्ड वाटतं आणि ज्यावेळेस हात इन्सर्ट करतात त्यावेळेस खूप वेदना होतात, कारण ते आतमध्ये हात इन्सर्ट करतात. एवढा आतमध्ये हात इन्सर्ट करतात की ते सर्विक्सपर्यंत लागतो आणि सर्विक्समध्ये लागल्यानंतर ते खूप छोटंसं पातळ एक मेम्ब्रेन्स असतं, तिथे थोडंसं ते असं स्वीप करतात जेणेकरून कळा यायला सुरुवात होईल. तर ते केलं जातं. त्यावेळेसही खूप ऑकवर्ड वाटतं जर पहिली वेळ असेल तर. त्यानंतर दुसरी वेळ असेल तर काही वाटत नाही, कारण काय होतं सगळा स्टाफ हेच करत असतो, त्यांना त्याच कामासाठी ठेवलेलं असतं. तर तुम्हीही काही ऑकवर्ड वाटून घेऊ नका, पूर्णपणे ह्या गोष्टी जाणून घ्या. त्यानंतरची आहे इनिमा. इनिमा हा सगळ्याच लेडीजला दिला जातो असं नाही, काही लेडीजलाच दिला जातो. त्यानंतर ना आहे कॅथेटरायझेशन. जर सिझेरियन झालेलं असेल तरच लघवीची पिशवी बसवतात, अन्यथा लघवीची पिशवी बसवली जात नाही. आता बघूयात काही कानमंत्र. तर कानमंत्र असा द्यायचा होता की जर तुम्ही समजा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलेला असाल किंवा गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये जरी गेलात, तुम्हाला कळा चालू झालेल्या असतील. हे नॉर्मल डिलिव्हरीमध्ये जास्त करून होतं की जर तुम्हाला कळा चालू झालेल्या असतात, खूप वेदना होतात, खूप जोरजोरात जीवाच्या आकांताने तुम्ही ओरडत असता आणि तिथे जे काम करणारे असतात, मावशी असेल, कोणती नर्स असेल, ते काय झालेलं असतं, ड्युटी करून वैतागलेले असतात किंवा त्यांना ते रोजचंच काम असतं, त्यामुळे त्यांना काही एवढं वाटत नाही. ही तुमची पहिली वेळ असते, तुम्हाला कोणत्याही गोष्टी माहीत नसतात, हे सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही आधीच नर्वस झालेला असता, मनातून खूप खचलेला असता, त्यात कळा देऊन शरीरसुद्धा खचत चाललेलं असतं आणि मधूनच ते काय करतात लोक की बोलायला सुरुवात करतात. आता हे तुमच्या इकडे होते की नाही मला माहीत नाही, पण मी ज्या गोष्टी ऐकलेल्या आहेत त्यानुसार बऱ्याच बायकांनी मला हे गोष्टी सांगितल्या होत्या की जे काही मावशी वगैरे असतात किंवा ज्या काही नर्स असतात आपल्याबरोबर तिथे, तर त्या खूप बोलतात की ओरडू नकोस, हळू फक्त पुश कर, कळा दे. आणि हे बोलणं त्यांचं सौम्य नसतं, त्या रागात बोलतात किंवा काही विचित्र गोष्टीसुद्धा बोलतात, काही तर हात वगैरे पण उगारतात, हे मी ऐकलेलं आहे. तर तुमच्या बाबतीत जर असं काही झालं तर तुम्ही ही गोष्ट लगेचच तुमच्या रिलेटिव्जला सांगायची आहे. तुमच्याबरोबर जे काही नातेवाईक आहेत, तुमची आई आहे, सासू आहे, बहीण आहे, ननंद आहे किंवा तुमचा नवरा, जे कोणी आहेत त्यांना तुम्ही हे लगेचच सांगायचं आहे की तुम्हाला कोणती नर्स काय बोलली किंवा कोणती मावशी वगैरे काय बोलली का, त्यांना कोणताही अधिकार नाही आहे असं काही बोलण्याचा. आणि नातेवाईकांनी हे लगेचच डॉक्टरांना सांगायचं आहे, कारण ही तुमची पहिली वेळ आहे आणि असं बोलण्याचा त्यांना कोणताही अधिकार दिलेला नाही आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे कोण प्रेग्नंट असतील तुमच्या घरातील, तुमच्या ओळखीचे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा.